स्वरांश किराणा सुपर शॉपीचे उद्घाटन भाजपाचे ज्येष्ठ नेते श्यामजी जाजू यांच्या हस्ते संपन्न झाले. संगमनेर शहरामध्ये अकोले रोड, हॉटेल मिरची शेजारी स्वरांश सुपर शॉपीचे उद्घाटन संपन्न झाले. या प्रसंगी श्यामजी जाजू, भाजपा ज्येष्ठ नेते, नवी दिल्ली, रामेश्वर देवस्थानचे महंत, भाजपा शहराध्यक्ष श्रीराम गणपुले, काशीनाथ पावसे, डॉक्टर सोमनाथ कानवडे, सतीश कानवडे, सुभाषराव कोथमिरे, सिराज डेरे, भरत फटांगरे, राजेंद्र सांगळे, वैभव लांडगे, राजाभाऊ देशपांडे, नेताजी घुले, केशव दवंगे, अशोक शिंदे, सोमनाथ नेहे, संजय नाकील उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचे स्वरांश सुपर शॉपीचे संचालक सुधाकर गुंजाळ, प्रमोद भोर, निनांत भोर, मयूर गुंजाळ यांनी स्वागत केले आणि आभार मानले. गुंजाळ पाटील व भोर पाटील यांच्या नवीन व्यवसायाला मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
आणि काहीतरी व्यवसाय करायचा असं आम्ही ठरवलं. त्यात माझी तर इच्छा नव्हती, पण भोरसर म्हणे आपण काहीतरी व्यवसाय करू आणि आम्ही असं एक फॅब्रिकेशन भाड्यानं घेतलं आणि तिथून आमच्या व्यवसायाची सुरुवात झाली. त्यानंतर इथं जागा घेतली. जागा घेतल्यानंतर अनेक अडचणी होत्या. आम्ही छोटंसं एक वर्कशॉप सुरू केलं. इथं खूप खड्डा होता, तिथं बर टाकून, आणि लाईट मिळत नव्हती. आमच्यासाठी श्यामजींना MSCBत यावं लागलं. म्हणजे आमची मुहूर्तमेढ जी कामाची आहे ती श्यामजींमुळंच झाली. आणि प्रत्येक उद्घाटन आम्ही स्टीलचा व्यवसाय केला, आम्ही रोलिंग शटरचं केलं, तर श्यामजीच त्याचे उद्घाटक राहिले. आणि आजही असा योगायोग झाला की ज्यावेळी आम्हाला समजलं की श्यामजी पनवेलला येणार आहेत, आम्ही म्हटलं त्यांना कसंही करून, ते म्हणे आता त्यांना कार्य वेळच नाही, परंतु आम्ही म्हटलं आमचं त्यांच्याच हस्ते उद्घाटन झालं पाहिजे आणि योगायोगानं ते देखील आज संपन्न होत आहे. खरं म्हणजे त्यांचं आणि आपणा सर्वांचं किती आभार मानावं याला शब्द नाहीत. पहिल्यापासून आम्हाला सपोर्ट देणारी आपण सर्वजण मंडळी आहात आणि तुमच्या सर्वांच्या सदिच्छा आणि आशीर्वाद यांनी आमची वाटचाल चालू आहे. आता आमच्या पार्टनरशिपला 25 वर्ष होतात. अनेक जण म्हणतात पार्टनरशिप टिकत नाही. आमचे नातेवाईक, त्यांचे नातेवाईक असं म्हणायचे की तुम्ही कशी काय करता, पार्टनरशिप करू नका किंवा ही टिकत नाही. परंतु आम्ही इतक्या स्वच्छ मनानं एकत्र आलो की एखादी चूक होते किंवा एखाद्या अनेक आमच्या चुका झाल्या, परंतु आम्ही एकमेकाला दोष न देता पुढे चालत राहिलो आणि निश्चित आम्हाला मार्ग सापडत गेला. आणि आज आमची पुढची पिढी देखील पार्टनरशिपमध्ये एका आम्ही पारिवारिक संबंधानं एकत्र आलो, केवळ व्यावहारिक दृष्ट्या एकत्र आलो नाही. त्याच्यामुळे आम्हाला कोणतीही आजपर्यंत अडचण आली नाही आणि भविष्यात देखील येणार नाही याची आम्हाला खात्री आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी अतिशय मनपूर्वक स्वागत करतो.
स्वरांश सुपर शॉपीच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित महाराज, रामेश्वर देवस्थानचे महाराज, तालुकाध्यक्ष श्रीराम गणपुले, ज्यांच्यामुळे आजचा कार्यक्रम आयोजित होतोय असे सुधाकरराव गुंजाळ, प्रमोद भोर, त्यांचे दोन्ही चिरंजीव जे यापुढे हे काम सांभाळणार आहेत, कारण त्या दोघांना माहिती आहे आपले वडील हे काही पूर्ण वेळ धंदा करू शकत नाही, धंदा आपल्याला सांभाळावा लागेल. यांचं राजकारणामध्ये रुची जास्त असते. पण आता जे सुधाकररावांनी जो उल्लेख केला या दोघांना, प्रमोद आणि सुधाकर यांचा पहिल्या दिवसापासूनचा सर्व प्रवास मला माहीत आहे. संगमनेर कॉलेजवर ज्यावेळेला आंदोलन झालं त्या आंदोलनातून सुधाकरराव बाहेर पडले आणि तेव्हापासून यांची जी मैत्री आहे, बऱ्याच वेळा अशा प्रकारच्या आंदोलनाची रिॲक्शनमध्ये माणसं थकून जातात, थकतात, हरतात, घरी बसतात. पण या दोघांची जिद्द अशी होती की आम्ही आपल्या पायावर उभे राहू आणि ज्यांनी कोणी आम्हाला अशा प्रकारचं जीवन जगायला हे केलंय त्यांना आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. फार चांगली गोष्ट आहे अशा प्रकारची हिंमत मनात ठेवणं. दोघांच्या पार्टनरशिपचा उल्लेख सुधाकररावांनी केला. आता इथं बसणारे इतके लोक आहेत, नेताजी घुले आहेत, डॉक्टर आहेत, काशीनाथ आहे, श्रीराज आहे, इथं जवळजवळ सगळ्यांचे भरत आहे, सगळ्यांची नावं मी घेऊ शकतो, असे सगळे लोक या ठिकाणी आहेत. या सगळ्यांनी या दोघांची पार्टनरशिप इतक्या वर्षापासूनची पाहिलेली आहे. पार्टनरशिप होऊन तर जाते सुरुवात, पण टिकत नाही बऱ्याच वेळा, कारण आर्थिक संबंध, ओढाताण असं होतं, अविश्वास तयार होतो आणि त्यातून गडबड होऊन जाते. या दोघांचे विशेष हे आहे, केवळ पैसा हे मोटिव्ह असलं तर मग ती पार्टनरशिप टिकत नाही. दोघांनी तेवढंच प्रेम आज त्यांच्यात कायम आहे आणि आज पुढची जनरेशन याच्यामध्ये आलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा एक नवीन उपक्रम, काळाप्रमाणे जे बदल होऊन नवीन शॉपिंगच्या पद्धतीनं जे व्हायला पाहिजे अशा प्रकारचे त्यांनी आपल्या जागेचा उपयोग केला आहे. छोट्या जागेमध्ये फार चांगल्या प्रकारे सजावट केली आहे. निश्चितपणे पुढच्या पिढीतले काय काय नाव दोघांचं, निनाद आणि मयूर यांना निश्चितपणे या दुकानात यश मिळणार आहे.
निनाद आणि मयूर,
याचबरोबर सुधाकरराव आणि प्रमोद यांनी इथं बसणाऱ्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा एक शिकवण आहे. राजकारणामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना आपल्या पायावर आपली रोजीरोटी कमवणं, त्यासाठी प्रथम त्याची व्यवस्था लावणं ही फार आवश्यक गोष्ट आहे. आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या लोकांना तर पहिल्यांदा मी कोणी नवीन कार्यकर्ता माझ्याकडे आला तर त्याला पहिल्यांदा सांगतो, तुझं काय चाललंय, त्याला त्याची रोजीरोटी जेव्हा ठीक राहील. हा, भाजपच्या कार्यकर्त्याला फार मोठा अवाढव्य पैसा कमवण्याची अपेक्षा नसते. आता श्रीरामची कितवी पिढी आहे या पार्टीत विचारात तर, पण आपलं पोटापुरतं नीट चाललं, आपण त्याच्यासाठी कोणापुढे लाचार होण्याची आवश्यकता नाही. तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता स्वाभिमानाने उभा राहतो. तो
पण सर्व उपस्थित झाला, विशेष करून श्यामजी त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून त्यांनी वेळ काढून आमच्यासाठी वेळ दिला, त्यामुळे त्यांचेही आभार. तसेच सर्व मान्यवरांचे आभार. तसेच सर्व जे आलेले आहेत त्यांचं यापुढेही आमच्यावर असंच प्रेम राहो व आम्हाला व्यवसायात त्यांचं अधिक मार्गदर्शन आणि त्यांच्या सेवा करण्याची संधी मिळो अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि सर्वांचे आले, सर्व उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे आभार.